मिळकतदाराकडून कराची रक्कम घेऊन महापालिकेत जमा न केल्याप्रकरणी मालमत्ता कर विभागातील वसुली लिपिक राजेंद्र हत्तुरे यांना निलंबित करण्यात आले आहे. या प्रकरणात महापालिका प्रशासनाकडून चौकशी होणार आहे. मालमत्ता कर विभागाच्या हद्दवाढ विभागातील पेठ 54 साठी कार्यरत वसुली लिपिक राजेंद्र हत्तुरे यांनी धनादेश स्वरूपात मालमत्ता कर वसूल करण्याऐवजी शास्तीची रक्कम वजा जाता रोख स्वरूपात रक्कम स्वीकारली. ती रक्कम महापालिका कोषागारात जमा केली नसल्याचे निदर्शनास आले. ही बाब अत्यंत गंभीर, कार्यालयीन शिस्तीस बाधा पोहोचवणारी तसेच महानगरपालिकेची जनमानसातील प्रतिमा मलिन करणारी आहे. कनिष्ठ श्रेणी लिपिक हत्तुरे यांच्याकडून महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक 1979 चे नियम 3 भंग झाला असून त्यास सर्वस्वी राजेंद्र हत्तुरे हे जबाबदार आहेत. त्यांच्या या गैरवर्तनासाठी महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 मधील तरतुदीनुसार त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याचे प्रस्तावित असून त्याबाबत अधिक चौकशी करणे गरजेचे आहे. या चौकशास बाधा येऊ नये म्हणून मालमत्ता कर विभागाचे राजेंद्र हत्तुरे यांना निलंबित करणे आवश्यक असल्याने त्यांना या प्रकरणात निलंबित करण्यात येत असल्याचे महापालिका आयुक्तांनी काढलेल्या आदेशात नमूद करण्यात आले आहे.